श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय त्रेपन्नावा श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत ग्रंथाचे पीठिकापुरम क्षेत्री पोहोचण्याचे विधान ग्रंथाचे वैशिष्ट्य मी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता त्यानंतर या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला तेलुगू भाषेत भाषांतर झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला त्याचे सिद्धयोगद्वारा पठन होत आहे मी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखविले ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले मी पंडित नाही त्यामुळे कोणता अध्याय वाचला असता काय फळ मिळेल ते सांगू शकत नाही श्री बापनाचार्यलूंच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपादप्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपादप्रभूंच्या चरणी अर्पण करावा या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणगापूर क्षेत्रातून पाठविलेला प्रसाद मिळेल तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बापनाचार्यलूच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो हरिओम तत्सत्